पर्यंत सुटता कामा नाही. मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्या वेळेस देतो त्यावेळेस मागं सरकत नाही. या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत, राणादादा आणि स्वामी साहेब सत्ता पक्षातलेच आहेत ना, सगळे पडेलच बाजू हो. ओम दादा आणि कैलास दादा तुम्ही लागा माग, तुम्ही सरकार पक्षातले तर राणा दादा त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या मागं लागा ना. मी मला माझ्या तीन वर्षाच्या लेकीला न्याय पाहिजे, काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं. तुमच्यावर ज्या ज्या वेळ येईल पोरावर जो समाजाच्या बाजूने बोलन, तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे, जो माणूस समाजाच्या बाजूने बोलन त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं, राहणार ना तुम्ही भिडायचं, त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. मला इथं आल्यावर आणखीन एक मॅटर कळालं. बघा हे प्रताप धनंजय मुंड्याच्या टोळीचे भंगार गोळा केले सालेकडून. कुठे गेलं रे ते फोटो आहे का बघा, फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखणंच येणार. ह्यो फोटो आहे बघा, दिसतोय का? दिसणारच नाही, सडलाय फोटो. बॉडी सडली, ही बॉडी पूर्ण सडली, किडे लागले तिला, किडे. बघा माणुसकीची हत्या कशी केली जाते. अजित दादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर पैदाशी पैदा ज्या झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या, त्यांचे प्रताप येते. काय वाटलं असतं या बापाला? मी असलं कधी दाखवित नाही. मला त्या तीन वर्षाच्या लेकीच ऐकलं आणि हे बघितलं, याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही. सडली ही बॉडली, पूर्ण सडली. नाव काय आहे त्याच्यावर? अ कृष्णा खोरे, कोरे, तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद. बघा ही बॉडी. गृहमंत्री आहेत का झोपले? हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप. हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखवा. अरे मग मी आहे ना, मला सांगत राहा इथून पुढं. हा, इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीबा मला, मी आहे यांच्या मुंडक्यावर पाय द्यायला. आणखीन एक हे तेवढंच दाखवितो. तुम्ही आंतरवालीला सगळं गाबाळ आणून द्या, पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा. आता हे केसच आहे, हे केज मधलं आहे. केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली, मुलगी मारून टाकली आणि हे आरोपी दारू पितेत बाहेर फरार आहेत आत्ताही. हे सुद्धा.